नमस्कार, मी Astro Smita Giri. यावर्षी आपल्याकडे सगळ्यात मोठा आध्यात्मिक सोहळा होणार आहे पहा, म्हणजे कुंभमेळा. आणि प्रयागराजमध्ये हा महाकुंभ होणार आहे. आता कुंभमेळा हा सनातन भारताचा म्हणजेच आपल्या देशाचा आध्यात्मिक उत्सव आहे आणि हा सगळ्यात मोठा सोहळा आहे पहा. कारण या आता आपण पाहतोय की टी व्ही, वर्तमानपत्र आणि सोशल मीडिया या सगळ्यांवर कुंभमेळ्यासाठी सुरू असलेली तयारी आपल्याला जोरात दिसते आहे पहा. प्रयागराजमध्ये जवळजवळ चाळीस एकरावर साधू संतांच्या निवासासाठी, साधनेसाठी, उपासनेसाठी आणि स्नानासाठी विविध सोयी आणि सुविधा उपलब्ध करून दिलेल्या दिसत आहेत. त्यामुळे संपूर्ण देशातील नाना कानाकोपऱ्यातून विविध साधू संत, तसेच हिमालयातील साधू संत, नागा साधू, उत्तराखंडातील विविध आखाड्यांचे प्रमुख आणि त्यांचे सहकारी या कुंभमेळ्यात सामील होताना आपल्याला दिसत आहे. आणि आपण रोजच टी व्हीवर बघतोय पहा, ते वेगवेगळ्या आसनांवर बसून, काही उंटांवर, काही हत्तींवर, वेगवेगळ्या आखाड्यांचे, आखाडा जेवढा मोठा असेल, साधना जेवढी उच्च प्रतीची असेल, तेवढ्या उच्च प्रतीच्या वाहनांवर बसून हे सगळे स्वामी आणि संत आपल्याला या कुंभमेळ्यासाठी येताना दिसत आहेत. आता तसं पाहिलं तर ही अतिशय थंडीचा काळ आहे पहा. म्हणजे हा हाडं अगदी हाडापर्यंत पोचणारी थंडी असून सुद्धा हे नागा साधू आणि संन्यासी हे अत्यानंदाने सामील होतात पहा. म्हणजे आपण ज्या वेळेस शाली, स्वेटर, उबदार रग घेत असतो, पण ते फक्त फुलांच्या माळा घातलेल्या आणि नैसर्गिक अवस्थेमध्ये जसे आहेत त्याच पद्धतीने आपल्याला वावरताना दिसतात. आणि ही इतकी थंडी त्यांच्या चेहऱ्यावरही दिसत नाही. आता हा कुंभमेळा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे जवळजवळ दीड महिना चालू राहणार आहे. म्हणजे थंडी ही तेवढ्या काळामध्ये आहेच आणि हा सोहळा तितक्याच उत्सुकतेने, तेवढ्याच आनंदाने आणि तेवढ्याच उत्स्फूर्तपणे साजरा केला जाणार आहे जाणार आहे. त्यामुळे आपल्याला मानसिक, आध्यात्मिक हा विकास तर होणारच आहे, पण त्याच्याबरोबर आर्थिक विकासही, आर्थिक उलाढालही या सोहळ्यामुळे जास्त प्रचंड प्रमाणात झालेली दिसून येते. म्हणजे फक्त आपल्या देशातूनच नाहीये, तर देश विदेशातून भारतीय संस्कृतीचा हा आध्यात्मिक सोहळा पाहण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी, अध्यात्म भारतामध्ये कशा पद्धतीने फुलतंय, प्रचार होतोय आणि प्रसार होतोय, अनादी कालापासून चालत आलेली ही परंपरा आत्तापर्यंत सुद्धा खंडित न होता कशा पद्धतीने चालू आहे हे पाहण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी हे देश विदेशातून परदेशी लोक आपल्याकडे आलेले दिसत आहेत पहा. आणि आपल्या सगळ्यांनाच त्याच्यामुळे अचंबित व्हायला होतं पहा की इतका मोठा आध्यात्मिक सोहळा आपल्याकडे होतोय आणि त्याच्यामुळे अख्ख्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बदल होतोय, आध्यात्मिकतेमध्ये बदल होतोय, पावित्र्यामध्ये बदल होतोय. मग अशा या कुंभमेळ्याची काहीतरी गोष्ट असेल ना, तर मग ती गोष्ट आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावी म्हणूनच हा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे पहा. कारण टीव्हीवर आणि सोशल मीडियावर तर आपण पाहतोच की या कुंभमेळ्याची कशा कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, इथे आलेले साधू, त्यांचे आखाडे आणि त्यांचे अनुयायी हे केवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि हे सगळे साधू संत उच्च शिक्षित आहेत आणि सबंध मीडिया त्यांना कव्हर करताना ते किती टेक्नोसॅव्ही आहेत हे पण आपल्याला दिसतं. म्हणजे या आखाड्यांमध्ये फक्त शैक्षणिकच शिक्षण दिलं जातं असं नाही, नुसतं आध्यात्मिकच शिक्षण दिलं जातं असं नाही, नुसतं आध्यात्मिकच शिक्षण दिलं जातं असं नाही, तर आधुनिक काळाला लागणारं सगळं शिक्षण या आखाड्यांमध्ये शिकवलं जातं. आणि प्रत्येक आखाड्याचं एक वैशिष्ट्य आहे पहा. आपण ज्यावेळेस टीव्हीवर निरनिराळ्या संतांची लेक्चर्स ऐकतो त्याच्यामध्ये हे साधू संत आपल्याला एक एक शब्दाला कितीतरी प्रतिशब्द दिलेले दिसतात आणि ते वापरताना आपण ऐकलेही नसतील असेही शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये, मराठीमधून हिंदीमध्ये, हिंदीमधून इंग्लिशमध्ये अशा वेगवेगळ्या लँग्वेजेसमधनं हे अध्यात्म जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ते पोचवत असतात. मग अशा या साधूंना ही प्रेरणा आणि ही ऊर्जा मिळते कुठून असं आपल्याला आश्चर्य वाटतं नाही का? पण हे आश्चर्य वाटत असताना सुद्धा म्हणजे ही जी आपल्या भारताची परंपरा आहे, म्हणजे ऋषीमुनींनी जी घालून दिलेली आहे तेव्हापासून अखंडपणे चालू आहे. त्याच्यासाठी अगस्त्य ऋषींची एक कथा आपल्याला मा- माहीत असेल किंवा ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगते. अगस्त्य मुनींनी दिलेल्या शापामुळे देवलोक आणि सबंधच लोक हे शक्तिहीन झाले आणि मग आता जेव्हा शक्तिहीन झाले त्यावेळेस त्यांची शक्ती वाढवायला पाहिजे ना, मग ती शक्ती वाढवण्यासाठी अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्र मंथन केले गेले. मग आता हे समृ समुद्र मंथन बारा दिवस चालले आणि ते बारा दिवस म्हणजे पृथ्वीवरची बारा वर्ष होती. आणि अमृत प्राप्त झाल्यानंतर दानव आणि त्या देव या सगळ्यांनी मिळूनच अमृत समुद्र मंथन केलं, कारण एकट्या देवांना ते शक्य नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी दानवांनाही आपल्या बरोबर घेतलं होतं अमृत मंथनासाठी आणि मग हे समुद्र मंथन करण्यासाठी. आणि शेवटी शेवटी जेव्हा अमृत या समुद्र मंथनातून बाहेर आलं त्यावेळेस देवांनी काय केलं की आपल्याला हे अमृत प्राप्त व्हावं म्हणून अमृताचा कुंभ पळवला आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवला होता पहा. कारण दैत्यांकडे तर संजीवनी विद्या होती, त्यामुळे त्यांना जे काही शक्ती मिळणार होती ती मिळणारच होती. मग देवांना ती शक्ती प्राप्त होण्यासाठी त्यांनी हा कुंभ लपवून ठेवला आणि अमृत कुंभ घेऊन त्यांनी पलायन केलं. आणि हे पलायन केलं ते चार ठिकाणी, म्हणजे हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी त्यांनी हा कुंभ लपवून ठेवला होता. लपवून ठेवला होता म्हणजे तो जमिनीवर, म्हणजे जमिनीशी त्याचा संपर्क आला आणि ती जागा तिथली पवित्र झाली, तिथल्या वेव्हज बदलल्या, तिथली स्पंदनं बदलली आणि ती पॉझिटिव्ह होत गेली. तर अशा या ठिकाणी अमृत कुंभ ठेवल्यामुळे या चार स्थानांना अतिशय महत्त्व प्राप्त झालं. ते या चार ठिकाणी जेव्हा थांबले त्यावेळेस त्या काळचं ग्रह आणि गोचर जसं होतं तसंच जेव्हा ग्रह गोचर असेल त्यावेळेस कुंभमेळा भरू लागला. आणि हा कुंभमेळा रवी, चंद्र, गुरु हे गोचर करत असताना ज्यामध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळून येतात त्या त्या योगांवर या ठिकाणी कुंभमेळा होतो. आणि मग हा कुंभमेळा कधी कधी सहा वर्षांनी होतो, कधी बारा वर्षांनी होतो, कधी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होतो. हा योग येत असतो. तेव्हा आता असा जर हा योग सहा वर्षांनी आला तर त्याला अर्ध कुंभमेळा असं म्हणतात. जर हा योग बारा वर्षांनी आला तर त्याला पूर्ण कुंभ भरतो असं म्हणतात. जर हा योग एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आला तर मात्र त्याला महाकुंभमेळा असं म्हणतात. आता येणाऱ्या वर्षातील म्हणजे प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा भरत आहे तो महाकुंभमेळा आहे, म्हणजे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला हा कुंभमेळा आहे. आता हा योग पुढे बावीसाव्या शतकानंतरच आपल्याला येणार आहे की म्हणजे जेव्हा तो एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येतो तेव्हा शतकातून एकदाच येतो. मग आपलं भाग्य आहे की नाही की आत्ता आपल्याला हा महाकुंभमेळ्याचं आयोजन होताना दिसतंय, आपण पाहू शकतो, आपण तिथे भेट देऊ शकतो. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे आपण खूपच भाग्यवान आहोत.
आणि तेही प्रयाग आपण पाहू शकतो, आपण तिथे भेट देऊ शकतो. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे आपण खूपच भाग्यवान आहोत. आणि तेही प्रयाग या स्थळावर. प्रयाग म्हणजे प्रयागला सगळ्यात जास्त महत्व काय, तर ब्रह्मदेवानी ज्यावेळेस सृष्टी निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला. म्हणजे त्या सृष्टी निर्मितीतून देवांना भोग देण्यासाठी यज्ञ तयार केला. कारण अग्नी हे देवांचं मुख आहे. देव म्हणजे काय आहे? पॉझिटिव्ह स्पंदन आहे. मग या प्रयागराजमध्ये प्रयागराजाच्या संगमावर, प्र म्हणजे काय? प्रथम, आणि याग, याग म्हणजे यज्ञ, म्हणून याचं नाव प्रयाग हे पडलं. या त्रिवेणी संगमात जर आपण स्नान केलं आणि त्यातली जी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी कुंभ या कुंभ पर्वामध्ये पर्व काळामध्ये स्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते. आणि जे काही कळत नकळत आपण पाप केली आहेत ती नष्ट होतात. याचा अर्थ असा नाही की आपण परत पाप करायला मोकळे झालो. म्हणजे मोठे मोठे तपस्वी साधू संत यांना इथे स्नानांच्या ज्या सोयी केलेल्या असतात तो त्यांचा मान असतो आणि त्या मानाप्रमाणे शाही स्नान हे घडवलं जातं. म्हणजे त्या त्या तिथींना तिथे शाही स्नानाचा आरंभ होतो आणि हे मोठे मोठे तपस्वी साधू संत स्नान करून पवित्र होतात आणि त्या जलामध्ये स्नान केल्यावर त्यांची सिद्धी आणि साधनेचं फळ उतरतं. मग या कुंभमेळ्याच्या पर्वकाळात हा एक हा दीड महिना जरी पर्वकाळ असला किंवा कुंभमेळा भरत असला तरी वर्षभर आपण तिथे जाऊन स्नान केले तरी चालते. म्हणजे गर्दीच्या वेळेस आत्ताच आपल्याला जायला पाहिजे अशातला भाग नाही, कारण तिथली ही जी भूमी आहे ती पवित्र आहे आणि त्या तीर्थामध्ये त्या संगमातल्या पाण्यामध्ये तो सगळा पवित्र भाग आणि त्या सिद्धी उतरलेल्या असतात. म्हणून हा काळ आपल्यासाठी वर्षभरासाठी उपयुक्त आहे. म्हणजे तसंच या पर्व काळामध्ये आपण पिंडदान, तर्पण हे देखील करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्या सगळ्या पितरांना श्राद्धकर्म केल्यामुळे मोक्षप्राप्ती होते, ज्यांना मोक्ष नाही मिळालेला आहे. म्हणजे अशा या सुवर्ण संधीचा किंवा अमृत संधी म्हणावं तर या संधीचा आपण अवश्य लाभ घ्यायला पाहिजे. म्हणजे फक्त सोशल मीडियावर किंवा टी व्हीवर आपल्याला हा कुंभमेळा पाहताना हा किती भव्य आहे हे जसं जाणवतं, त्याचप्रमाणे त्यातून मिळणारी ऊर्जा ही तितकीच जास्त प्रमाणात आहे आणि ती आपल्या देशाला जवळजवळ दहा ते बारा वर्ष म्हणजे पुढचा कुंभमेळा येईपर्यंत सहा ते बारा वर्षापर्यंत पुरण्यासारखी असते. म्हणूनच हे कुंभमेळे त्या त्या ग्रहयोगावर त्या त्या ठिकाणी भरतात. म्हणजे हरिद्वारला भरतो, उज्जैनला भरतो, नाशिकला भरतो आणि प्रयागराजला भरतो. अशा या चार ठिकाणी हे कुंभ अमृताचे जमिनीवर म्हणजे अर्थिंग झालं त्याचं, त्याच्यामुळे ती भूमी पावन झाली. आणि अशा या भूमीच्या पावन झालेल्या जागेवर जर आपण जाऊन स्नान केलं तर त्याचं पुण्य नक्कीच आपल्याला मिळतं. तर असा हा पर्वकाळ म्हणजे कुंभमेळा हा आपल्या देशासाठी जागतिक उत्सव असल्यासारखा होतो पहा, की कारण जगामधनं लोक इथे अभ्यास करायला येतात आणि हा आध्यात्मिक सोहळा सगळ्या जगभर पोहोचवतात. म्हणजेच हा किती पवित्र आणि उत्तम सोहळा आहे पहा. आपण सगळे त्याचे या दीड महिन्यात सहभागी होऊया आणि त्याचा आनंद लुटूया आणि वर्षभरामध्ये आपण स्नानाची तयारी करूया. धन्यवाद. पुन्हा भेटूया.